फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आमच्या शिष्टमंडळाची एक बैठक पार पडली ती बैठक निष्फळ ठरली असं मी सुरुवातीलाच मानतो मी सर्वप्रथम राज्यभरातील धनगर बांधवांना नम्रपणे सांगतो बैठकीला कोण गेलं कोण काय बोललं कोण काय पत्र दिलं कृपया या गोष्टींकडे लक्ष देऊ नका मी आंदोलन करतोय मी अमरण कुशल करतोय महाराष्ट्रातील सर्व सामान्य जनतेचा सा आवाज म्हणून या ठिकाणी बोलतोय त्याच्यामुळं मी काय म्हणतो ते लक्ष द्या बाकी कोण काय म्हणतो याच्याकडे फारसं लक्ष देऊ नका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे आपण काल जे बोललात परवा जे बोललात आपली जी भावना आहे भूमिका आहे हे आम्ही दहा वर्ष झाले पाहतो आपण चा एक उल्लेख केला आणि कोर्टाचा एक उल्लेख केला शिंदे समितीचा उल्लेख केला मुळात मला चांगलं आठवत हो दोन हजार हो तीस, तीस फायनल केली नव्हती त्यावेळेस चार पाच लोकांनी विरोध केला होता संविधान चौकात नागपूरच्या त्यातला एक मी मुख्य कार्यकर्ता होतो आम्ही ताकदीने विरोध केला होता की आम्हाला तीस नको आम्ही समावेशाची मागणी करत नाही फडणवीस साहेब आमच्या पेक्षा जास्त आपला आहे आम्ही म्हणतोय आणि आमचा काय संबंध मुळात आपण शिंदे फडणवीस साहेब आपण काहीच केलं नाही म्हणून आमचे लोक कोर्टात गेले मुळात मी असं मानतो धनगरांना कोर्टात जाण्याची सुद्धा गरज नाही मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो जे कोण वकील असतील हुशार असतील त्यांनी कृपया सध्या मला कळू नये मी जे बोलतोय अत्यंत विचारपूर्वक बोलतोय गेल्या सत्तर वर्षापासून चालली ना लढाई तुमच्या सगळ्यांची आता मी म्हटलं ना एकदा माझ्या सुद्धा ठेवा तर कृपया ही लढाई या लढाईला बळ देण्यासाठी तुम्हाला काय करता येईल ते करा काड्या करू नका आम्हाला कोर्टात सुद्धा जायची गरज नाही शिंदे समिती स्थापन केली त्याची सुद्धा गरज नाही कारण तुम्ही आम्ही जितके हुशार आहे ना त्याच्यापेक्षा कितीतरी पट जास्त देवेंद्र फडणवीस साहेब हुशार आहे आणि त्यांनी अभ्यास केलाय दोन गोष्टी आहेत साध्या मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक दगारला सांगतो त्यांनी या दोन गोष्टीच बोलायच्या याच्यानंतर बाकीच्या बारा भानगडी उकरू नका सरकारने एक जी आर काढावा धनगड आणि धनगर एकच आहेत छत्तीस नंबरच्या धनगडला धनगर असे वाचावे आणि प्रशासनाला आदेशित करावं कि यांना प्रमाणपत्र वाटप करा होऊ शकत मग याला टीच ची गरज नव्हती याला कोर्टाची गरज नव्हती याला शिंदे समितीची गरज नव्हती दुसरी एक गोष्ट सरकार करू शकत ते म्हणजे मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेऊन आणि राज्यपाल महोदयांच्या स्वाक्षरीनं शिफारशीनं महामहीम राष्ट्रपती देशाचे यांना एक शिफारस पाठवणे धनगडच्या बाबतीत ते सुद्धा होऊ शकत त्याला कोर्टाची गरज नाही त्याला समितीची अहवालाची गरज नाही जज ची समिती करा हे करा ते करा बारा भांगडी करायची गरज नाही आता फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे आणि जे लोक म्हणतात की फडणवीस साहेब पॉझिटिव्ह आहे त्यांना विनंती आहे की बाबा हो तुमचे तोंड थोड्या वेळा बंद ठेवा मला कोणी सांगू नका धनगर समाजाच्या एखाद्या कार्यकर्त्याला जर कोणी सांगायचा प्रयत्न केला की फडणवीस साहेब पॉझिटिव्ह दलाली होईल कारण फडणवीस साहेब आज पॉझिटिव्ह आहे तुम्हाला दिसत का अरे फडणवीस साहेब तर दोन हजार चौदा पासून पॉझिटिव्ह आहे ना ते विरोधी पक्षनेते ते पॉझिटिव्ह आहे ना म्हणतो फडणवीस साहेब पॉझिटिव्ह नाही मी पण म्हणतो ना मी म्हणतो फडणवीस साहेब पॉझिटिव्ह पण पॉझिटिव्ह होते खार घालायचं पॉझिटिव्ह बनाचा अरे आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे त्याचं बोला म्हणा पॉझिटिव्ह काय चाटायचं धरून काहीतरी बावलटपणा लावला आपलं ला? सर्टिफिकेट कसं देत ते सांगायचं फडणवीस साहेबांना कोर्ट कचेऱ्या भानगडी अरे आयुष्य गेलं तीन पिढ्या गेल्या आमची पिढी संपवायची गोड बोलून अजिबात नाही त्याच्यामुळं हे कोर्ट कचेऱ्या अहवाल समित्या याला आम्ही तयार नाही फडणवीस साहेबांनी एका वाक्यात सांगाव जीआर काढतो मामहीम राष्ट्रपती होतयांना शिफारस पाठवतो किंवा अजिबात नाही संपला विषय हा शेती झाला आज दुपारा मुंबईमध्ये महाअधिवक्त्यांसोबत एक बैठक आहे आपले दोन चार तिथे आहेत ही उपोषण करता म्हणून दीपक बोराडे आणि धनगर समाजाची सरकार सोबतची शेवटची बैठक आहे याच्यानंतर माझ्या वतीनं एकही माणूस सरकारकडं चर्चेला जाणार नाही सरकारला चर्चा करायची ते आमच्या सोबत चर्चा करतील आमचे चर्चेचे दारण खुले जे बांधव आमचे काल चर्चेला गेले ते सांगतील तिथे काय होते ज्यांना माहिती काय होते त्याच्यामुळे आम्ही चर्चेला जाणार नाही हा विषय दुसरा मुद्दा उद्या आपण राज्यभरामध्ये चक्काजामचं आवाहन केलेलं आहे खरं म्हणजे सध्या या राज्यावर आसमानी संकट आहे आमचा बळीराजा प्रचंड दुःखात आहे सगळीकडे पाणी जनता या पावसामुळं आणि अशा आम्ही जनतेला त्रास जाऊ मनाला पटत नाही परंतु चार दिवसांचा ओंड दुष्काळ असो हे कोरडा दुष्काळ असो या दुष्काळाची दाहकता या वेदना आम्हाला माहिती परंतु माझ्या वर। पंच्याहत्तर वर्षापासून ओला आणि दुष्काळाचा आमच्या वेदना काय असतील आमचे दुःख काय असतील त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची माफी मागत माझ्या बळीराजाची माफी मागत उद्याच आंदोलन होणार हे मी या ठिकाणी जाहीर करतो धनगर समाज बांधवांना नम्र विनंती करतो भावांनो सर्वसामान्य जनतेला फार त्रास होणार नाही याची काळजी आपण घेऊ म्हणून सकाळी अकरा वाजेपासून तर दुपारी दोन वाजेपर्यंत या तीन तासातच आपल्याला रास्ता रोख आणि चक्काजाप करायचा आमच्या माय मावल्या सगळे आमचे मल्हार मावळे आणि मेंट्र घेऊन रस्त्यावर उतरा कुणीही कायदा हातात घेणार नाही कुठेही तोडफोड डाळपोळ कुणाला शिव्या देणे चुकीची घोषणाबाजी करणे या गोष्टी कुणीही करू नये तसं कुणी केलं तर त्याच मी समर्थन करणार नाही शिवाय रास्ता रोको सुद्धा ताकतील सकाळी अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत दवाखान्याचे कुठल्याच वाहनाचा चक्का फिरू देऊ नका एकदा दाखवा ज्या पद्धतीने चोवीस तारखेला अद्भुत अविश्वसनीय आणि ऐतिहासिक इशारा मोर्चा जा आपण जालन्यात काढला त्या पद्धतीनं एकदा महाराष्ट्राला या सरकारला दाखवून द्या की आम्ही शांततेच्या मार्गाने रस्त्यावर आलो शांततेच्या मार्गाने रस्ता अडवला आणि शांततेच्याच मार्गाने रस्ता मोकळा करतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुण धनगराला आणि धनगर बांधवांना विनंती आहे ज्या ज्या लोकांनी आम्हाला येऊन पाठिंबा दिला मग ते कुठल्याही जातीचे असो कुठल्याही पक्षाचे असो कुठल्याही संघटनेचे असो तुम्हाला माहिती आहे तुमच्या भागातले ते लोक आहे आता त्यांना सोबत घ्या कारण मलाही येऊन प्रत्येक जण म्हटलं भाऊ आम्ही तुमच्या सोबत आणि प्रत्येक ठिकाणी तुमच्या खांद्याला खांदा लावून कुठं तुमच्या पुढे उभे आहोत आता ही त्यांच्याही परीक्षेची वेळ आहे की खरच आमचा कुणी मतासाठी वापर करतय का आम्हाला चिवत्या बनवतय म्हणून उद्याच्या मध्ये तुमचे मित्र असतील तुमच्या परिसरातले लोक असतील जे वेगळ्या पक्षाचे नेते असतील विविध पक्ष संघटनेचे नेते असतील त्यांना सांगा की आता हा आमचा शेवटचा रास्ता रोप आहे त्यांना पण तुमच्यात सामील करून घ्या परत एकदा सरकारला विनंती करतो की आपण जी आर काढणे महामहीम राष्ट्रपतींना शिफारस पाठवणे या दोन गोष्टींच्या बाबतीतच आमच्याशी चर्चा होईल या चर्चेसाठी आमचे लोक तिकडे येणार नाही धनगर समाज बांधवांना कुठल्याही प्रकारच गैर कृत्य करू नका आणि सकाळी अकरा ते दुपारी दोन म्हणजे किती तीन तास ना या तीन तासातच चक्का जाम करायचा या तीन तासात दवाखान्याच्या कारणा व्यतिरिक्त कुठलीही गाडी फिरू देऊ नका रस्त्यावर बसा इथं शाळेच्या मुलांना शाळेच्या गाडीला जाऊ द्या त्यांना अडवू नका आणि ज्यांना कोणाला असं वाटतंय कि कुठं काही बोललं पाहिजे इथेही बरेच लोक नाराज झाले त्यांना आम्ही इथं बोलू दिलं नाही त्या सगळ्या लोकांनी माझ्या चौकात भाषण द्या आणि समाजाचं प्रबोधन करा धन्यवाद